आजचा आपला पदार्थ आहे कुरकुरीत बटाट्याची भजी. तर चला तर मग सुरुवात करूया. लागणारं साहित्य इथे बघूया. इथे आपण चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत सालं काढून. तर आधी आपण एक वाडगा घ्यायचा असा पसरट, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि किसनी जी आहे, बारीक किसनी असेल तुमच्याकडे, त्या किसनीच्या साहाय्याने आपल्याला बटाटे किसायचे आहेत. पण किसताना आपण पाण्यातच किसणार आहोत, म्हणजे जे आपण जेव्हा किसल्यानंतर जे बटाट्याचं किस काळा पडतो तो पडणार नाही. तर किसताना बारीक किसनीचाच वापर करा आणि सगळे बटाटे या पद्धतीने आपण किसून घेणार आहोत. एकदा किसल्यानंतर जे वरती स्टार्च असतो बटाट्याचा तो आपल्याला वापरायचा नाही आहे, तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणजे जवळजवळ तीन ते चार वेळा आपल्याला बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाण्यातच ठेवायचा आहे. यानंतर ठेचा बनवून घेणार आहोत. ठेचासाठी आपण इथे एक इंच आलं घेतलेलं आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार आपण तिखट किती प्रमाणात खातो त्या पद्धतीने दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या कमी तिखटाच्या आहेत आणि छान असा आपल्याला ठेचा बनवून ठेवायचा आहे. ठेचा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घाई गडबड असेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण मी आवर्जून सांगेन की तो घाला, कारण का त्याने भजीला खूप छान टेस्ट येते. इथे मध्यम आकाराचे किंवा छोटे तुम्ही बोलू शकता तिथे कांदे घेतलेले आहेत. आता कांदे आणि बटाट्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. इथे मी तीन घेतलेत, तुम्हाला हवं असेल तर चार बटाटे आणि चार कांदे किंवा पाच कांदे आणि चार बटाटे असेही प्रपोर्शनमध्ये तुम्ही घेऊ शकतात. उभे पातळ चिरून घ्यायचे आणि कोथिंबीर पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर आपण ही पूर्वतयारी करून घेतोय जेणेकरून पटपट आपल्याला भजी तयार करता येईल. आता सगळी तयारी आपण करून झालेली आहे. आता एका वाडग्यामध्ये घेताना किस कसा घ्यायचा आहे, हा पूर्ण घ्यायचा आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. जितकं पाणी आपल्याला काढता येईल कोरडं आपल्याला किसचा वापर करायचा आहे. हे करण्याचं मागचं कारण एक साधं आहे की जेव्हा आपण पीठ मिक्स करतो तेव्हा ते पातळ होणार नाही, त्यामुळे जितकं कोरडं आपल्याला हा किस पूर्ण पिळून घेता येईल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे इथे. तर सर्व आपण ह्या बाउलमध्ये किंवा वाडग्यामध्ये काढून घेणार आहोत. यावरती आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे, उभा चिरलेला कांदा घालायचा आहे, आडवा कापू नका. त्यानंतर आपल्याला ह्यावरती ठेचा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. यानंतर हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव आधी मिक्स करून घ्यायचे. आधीच पीठ घालू नका, हे व्यवस्थित मसाले लागले पाहिजे बटाट्याला आणि कांद्याला. छान असं एकजीव झाल्यानंतर दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि तीन चमचे आपण इथे बेसन टाकणार आहोत किंवा गरज लागेल त्याप्रमाणे कमी जास्त प्रमाण करायचं आहे. तर सुरुवातीला तीन चमचे भरून घातलेत, एक चमचा ओवा घातलेला आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पचायला हलकं जाईल म्हणून आपण हिंग घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मिक्स करताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. कांदे सुरुवातीला मुरडून घेतला त्याच्यामुळे बऱ्यापैकी पाणी सुटलेलं होतं या पूर्ण मिश्रणाला. तर शेवटला आपण इथे कोथिंबीर घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर एक गोळा करून बघायचा आहे तो व्यवस्थित एकजीव होतोय का. असं आपण म्हणजे बॅटर एका साईडला आणि कांदा एका साईडला असं वाटत असेल तर ह्याचा अर्थ हे आहे की आपल्याला अजून बेसन पिठाची गरज आहे. तर त्यामध्ये अजून एक चमचा मी इथे घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून त्याला कोट छान होतं आणि ते क्रिस्पी लागतात व्यवस्थित ती भजी. त्यामुळे एक चमचा मी अजून त्यामध्ये घातला आहे बेसन पीठ. हवं असेल तर तांदळाचं पीठ पण इथे तुम्ही एक चमचा घालू शकतात गरज वाटल्यास. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर एक ते दोन चमचे गरम मोहन पण ह्यामध्ये घालू शकतात. मी इथे कोणतेही बेकिंग सोडा किंवा तेलाचा वापर न करता डायरेक्ट तेलामध्ये तळायला सुरुवात करणार आहे. तरीही आपल्या भजी जे आहेत ते क्रिस्पी होणार आहेत. तर आपण नेहमी चांगलं कडकडीत आधी तेल गरम करून घ्यायचं आणि हाय फ्लेमवरती मी शक्य असेल तर तळून घेते. लो फ्लेमवरती तळायला गेलात ना तर काय होतं, भरपूर भजी असं तेल पिते, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. तर मोठी अशी खेकडा भजीसारखी आपल्याला मोठे मोठ्या आकाराची भजी तेलात सोडायची नाही आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे, बाहेरून रंग येतो आणि आतमध्ये कचवट राहते. नाजूक अशी लहान लहान भजी सोडली ना त्यामुळे पुरवठ्याला पण येते आणि ती भजी व्यवस्थित आतमध्ये शिजते आणि कुरकुरीत होते. तर एकदा आपण घातली की अर्धा मिनटं थांबायचे आणि नंतर झाऱ्याने आपल्याला आलटून पालटून ही तळून घ्यायची आहे. काळपट रंग येईपर्यंत आपल्याला तळायचं नाही आहे. मीडियम असं गोल्डन रंग आला की आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. आता ही पूर्ण तळून झाल्यानंतर माझ्यासारखी कोणी मिरची लवर असेल तर शेवटला मिरची कशी तळायची हे पण मी तुम्हाला दाखवलं आहे. फ्रीजमध्ये मिरची होती तर वरचा देठ काढून घ्यायचा नेहमी मिरचीचा. जर देठासकट टाकली तुम्ही तेलामध्ये तर ते उडतं तेल अंगावरती, त्यामुळे सेफर साईड हेच आहे की पुढचा देठ काढून घ्या. आणि मी ॲक्च्युली फ्रीजमधून डायरेक्ट काढली त्यामुळे थोडंसं ओलसरपणा होता मिरचीला आणि ती तडतडायला बऱ्यापैकी लागली. तर असं हाय फ्लेमवरती पटकन काय म्हणतात ती मिरची तळून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे. माझ्यासारखं असं डायरेक्ट ओलसर घालू नका. आणि चांगली अशी तळली गेली की पटकन आपल्याला काढायची आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं आणि डायरेक्ट सर्व करायची गरमागरम भजीसोबत, मस्त लागते. तर ह्या पद्धतीची कदाचित तुम्ही भजी आतापर्यंत बनवली नसेल तर ही बनवा आणि मला सांगा, मी गॅरंटी देते तुम्हाला ही भजी खूप आवडणार आहे. तर नक्की एकदा ट्राय करा आणि सांगा कशी झाली रेसिपी ती. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.